धन्यवाद सर्वांना. भारत गॅसचे जेवढे पण टीमवर्क आहे त्यांना धन्यवाद, कारण मला सगळ्यात सपोर्ट केलेला आहे ते म्हणजे माझ्या प्रत्येक मो फोनला रिस्पॉन्स दिला. आरती मॅडम धन्यवाद आणि सुनील भाऊ तुम्हालासुद्धा धन्यवाद, कारण माझं मोठं आज मोठी जीवितहानी टळलेली आहे, नाही तर एक स्फोटच झाला असता. आणि खूप सतर्कतेने त्यांनी मला पटापट त्यांनी माझे ह्याला रिप्लाय दिला आणि लगेच स्टाफ पाठवला. एक पंधरा वीस मिनटामध्ये त्यांनी स्टाफ पाठवला आणि त्यांना धन्यवाद, कारण एवढं तर आपलं जमतंच की म्हणजे सांगण्या सांगायला आपल्याला अशा स्टाफचं आपण हे करायलाच पाहिजे, कौतुक करायलाच पाहिजे. आणि त्यांनी खूप छान माहिती दिली की कोणाकडूनही तुम्ही हे करून घेऊ नका. आणि मी शक्यतो प्रायव्हेट कधी करतच नाही आहे आणि प्रत्येक वेळी मला सपोर्ट केलेलाच आहे या लोकांनी. तर आणि त्यांनी कशा पद्धतीने आपल्याला सपोर्ट केला हे बघू शकता तुम्ही आणि केवढी मोठी जीवितहानी टळलेली आहे. नाहीतर आज एक मोठा एक प्रसंग असं बांद्रा खेरवाडीमध्ये हे घडलं असतं तर खूप असं आज मी एकटी घरात असल्यामुळे मला खूप घाबरायला झालं होतं. एवढा मोठा काही ना काहीतरी जीवितहानी नक्कीच घडली असते, कारण शेजारी लोकं राहतात आणि प्रत्येक महिलांनी सतर्क राहावा. अशा काही काही घटना घडतात घरामध्ये आणि सिलेंडरच्या बाबतीत तर नेहमी घडत असतात. तर प्रत्येक वेळी काही वास आला तर तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर इथपर्यंत नेहमी असं लक्ष देत जावा. छोट्या मोठ्या गोष्टी नाही आहेत ह्या आणि मोठी जीवितहानी आज टळलेली आहे. तर बरेच दिवस झाले सिलेंडरचा थोडा थोडा वास येत होता आणि मला माहितीच नव्हतं, पण स्टाफ सुनील भाऊंनी मला खूप आज माहिती दिली. आणि कोणालाही तुम्ही प्रायव्हेट लोकांना कधी बोलवू नका हेही माझं स माध्यमातून सांगणं. भारत गॅसची सर्व्हिस खूप छान मिळाली, त्याच्याबद्दल भारत गॅसला माझा पूर्णपणे धन्यवाद. यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आहे ना माझ्या घराचा रेग्युलेटरचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला. तर मी नवीन त्यांना आता कंपनीमध्ये कंप्लीट केलेली आहे. तर हे बघा मी त्या आणि तुम्ही कुठे कंप्लीट करू नका, डायरेक्ट कंपनीला करत जावा, कोणाला प्रायव्हेट असे बोलवत जाऊ नका. तर आता ह्या भाऊंनी कंप्लीट केल्या केल्या आलेत आणि त्यांनी मला नवीन रेग्युलेटर आता दिलेला आहे. जो कंपनीचा रेट आहे तो त्यांनी मला सांगितलं. आता ते बिल वगैरे मला देतील आणि काय परचेस असेल ते आपण आता हे करूया. आता आपण आणि ते दाखवतात नवीन रेग्युलेटर कसं सील पॅक असतो ते दाखवतात. तर चला आता आपण बघूया. बाय बताइए. हां, हे बघा हे सांगतायत आता लॉक कुठे कुठे. पहिला कौन सा था वो छोटा वाला इधर क्या था?
ये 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 इधर लॉक होता है और ये इधर होता है, पैक होता है और ये निकलेगा लॉक और ये निकलेगा लॉक और ये मार्क रहता है इसका
हाँ, पैक होते. अच्छा, हाँ, अच्छा. और ये भारत गैस का अपना मार्क रहेगा.
मार्क।
ये एक मिनट, ये भारत गैस का अपना मार्क रहेगा.
ये भी मैं बिल लेके आया हूँ।
अच्छा, आणि हे बघा असे बिल देतात आपल्याला, कोणाकडून सुद्धा परचेस करू नका. आपला रेग्युलेटर जेव्हा काय प्रॉब्लेम होत असेल तर हे बघा.
हा तुटलेला चार्ज आहे, नाही तुटला रेग्युलेटर तरी चार्ज नाही असणार,
हां, तुटला तर चार्ज आहे आणि नाही तुटला तर ते जमा होतात, नवीन ते लोक स्वतः देतात.
तरी ते जमा होते, दुसरी रेग्युलेटर भेटणार आहे.
पण माझा तुटला गेलेला आहे, तर ते कसं तुटला गेलं मला माहिती नाही, पण
हो. आणि मेकॅनिकचा चार्ज आहे दीडशे रुपये, फक्त तेच घेणार आहे आणि रेग्युलेटर जमा होणार, दुसरा रेग्युलेटर भेटणार तुम्हाला.
हां, आप आपका खाली डेढ़ सौ रुपया चार्ज है, मतलब मैकेनिकचा चार्ज आहे, चार्ज आहे.
हो, मेकॅनिक दीडशे रुपये फक्त चार्ज आहे, बाकी रेग्युलेटर तुटला नाही आहे तरी कोई चार्ज नाही आहे त्याचा.
अच्छा, ठीक आहे. तर आता आपला नवीन रेग्युलेटर आलेलं आहे.
ठीक आहे, ते पावती घ्या, झालं ते.
हां, आज मोठा माझा अपघात होता होता टळला आहे आणि एवढी मोठी जीवितहानी झाली असती इथे. तर तुम्ही नेहमी कंपनीच्याच लोकांना सजेस्ट करा, कोणालाही प्रायव्हेट लोकांना बोलवू नका. तो सतर्क हो जाएंगे ना लोग भी. वो मेरा वो काम मैं पहले पहले से किया नहीं कभी. तर हे बघा, आता हे
ते आतमध्ये तुटलंय
एका पाईप पाईपामध्ये हे हा जो पाईप आहे माझा, हा पसारा खूप पडलेला आहे, दोन तीन दिवस मी टेन्शनमध्ये आहे. या पाईपाच्या आतमध्ये तो ह्याचा जो हे असतं रेग्युलेटरचं, हा हे जे असतं तर हे तुटून तिथे आतमध्ये राहिलेलं होतं. तुम्ही बघू शकता. कधी कधी असंही होऊ शकतं की हे हे सुद्धा तुटू शकतं, तर लक्ष द्या कधी पण. तर तुम्ही बघू शकता हा पाईपाच्या आतमध्ये हे बघा, हे रेग्युलेटर तुटलेलं आहे. तर सगळ्यांनी महिलांनी आपल्या नेहमी सतर्क राहावा. तर आपल्या ज्या कंपनीचं जे आहे, समजा भारत गॅस आहे, एच पी गॅस आहे, अनेक नावाचे.
यांच्याच बोलावा.
आ
झालं, ते चालू करून बघा.
एक तर नमस्कार भाई, तुम्ही भारत गॅसवरून आलेले आहेत ना?
हम्म, भारत गॅस
तर भारत गॅसचे हे बघा आपण बोलवलं गेले त्यांना.
असं I card असणार
त्यांचं हे बघा, हे हे बघा सगळं संपूर्ण माहिती देतात. हे असं त्यांचं I card असणार. तर कोणाला पण असं प्रायव्हेटला तुम्ही बोलवू नका, कारण मोठं अपघात होता होता टळलेला आहे माझ्या घरातला.
तरी
तर त्यांनी मला खूप मस्तमध्ये सर्व्हिस दिलेली. आपल्या भारत गॅसच्या इथून सर्व्हिस खूप सुंदर पद्धतीने मिळालेली आहे. तर कोणाला पण बोलवू नका प्रायव्हेट लोकांना. तर
कंपनीचं असतं ना तरी कंपनीचं बोलावा तुम्ही, एच पीचा आहे तुमचा घरी तरी एस माणूस बुलावा तुम्ही, उसको ही बुलाओ, बाहर से आप मत बुलाओ.
मतलब जो कंपनी का है उसको ही बुलाओ. हां, प्रायव्हेट व्यक्तीला घेऊन बोलवू नका. तर तुम्ही जे कंपनीचे आहेत, थोडा रेट पण आपल्याला परवडला जातो, काय मग जास्त घेत नाही. जो कंपनीचा रेट आहे तोच घेता, बिल देगा आणि त्यां तुम्हाला बिल हां.
रेट रहेगा वही रहेगा और बिल देगा, बगैर बिल काम नहीं करेगा.
तर हे अशा पद्धतीने आज माझे मोठा अपघात होता होता टळलेला आहे.
नहीं तो बाहर से बुलाएंगे, आपको पैसा लेके जाएगा रेगुलेटर का, वही रेगुलेटर का पाँच सौ छह सौ ले लेगा और कंपनी आपको टूटा हुआ नहीं है तो फ्री ऑफ चार्ज दे रहा है.
आणि वर्षातनं एकदा सर्व्हिस होते, तर ती सर्व्हिस आपण घ्यायची, हा घ्यायची सर्व्हिस.
हाँ, एक करून घ्या, घ्यायचे कधी पण. हो, दीडशे रुपयेच असते.
तर त्याचा चार्ज किती असतो दादा? दीडशे रुपये असतात.
हो, दीडशे रुपयामध्ये काय होत आहे, रेग्युलेटर समजा लिकेज आहे तरी ते चेक करून तुम्हाला चेंज करून देणार.
हा, म्हणजे हां हां, म्हणजे आता माझी ही सर्व्हिसिंग पण झाली, एक एक हिशोबाने सर्व्हिसिंग झाली माझी सगळं.
हो, ते झाले चेक झाले तरी काय हात ऐसा नहीं है त्याच्यामध्ये.
हां अच्छा, तर धन्यवाद दादा, तुम्ही एवढी मला माहिती छान दिली आणि मी नेहमी कंपनीलाच बोलवते, पण एवढा मो मोठा अपघात टळला कारण शेजारी लोकं राहतात आणि वास मला येतो म्हणून मी तीन दिवस मी माझं जे पण माझी रेसिपी आहे ती मी चुलीवर दाखवलेली आहे.
हम्म. हम्म.
तर तर धन्यवाद दादा. आणि तुमचं नाव काय दादा?
सुनील आहे.
पूर्ण नाव सांगा ना तुमचं.
सुनील खावा.
सुनील खवा. आणि कुठले कुठले आहे तुम्ही?
आम्ही राजस्थान.
राजस्थानचे. तर ह्या आपल्या इथे जे सर्व्हिस कर सर्व्हिसला जे ठेवले होते भारत गॅसचे, ते हे राजस्थानचे आहेत. तर धन्यवाद, त्यांनी मोठा अपघात टळला माझा आणि नेहमी तुम्ही कंपनीला सजेस्ट करा. धन्यवाद.